知道了。这什么名字？ म्हणून एकत्र जरी असलो तर आमच्या पक्ष नेतृत्वाने किंवा भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार त्या ठिकाणी तिथल्या पदाधिकाऱ्यांना दिले गेले होते आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत युती करण्याचं ठरवलं होतं पण कुठंतरी त्यांच्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटलं की आपल्याला जास्तीत जास्त न्याय भेटला पाहिजे आमच्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटलं की आपल्याला जास्तीत जास्त न्याय भेटला पाहिजे परंतु त्या ठिकाणी आमचं कुठंतरी मनोमिलन न झाल्यामुळे या ठिकाणी स्वतंत्र पॅनल त्या ठिकाणी होते आज राज्यामध्ये जरी युती असली तरी या ठिकाणी आम्ही स्वतंत्र एकमेकाच्या विरोधात लढतोय आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या नगरपंचायतीमध्ये या नगरपंचायतीमध्ये ज्या पद्धतीनं गेली पंधरा वर्ष आपण सुद्धा बाहेर अशी गर्दी होईल तर काम करायला अवघड जाईल गेली पंधरा वर्षे या नगर पंचायतीमध्ये ज्या पद्धतीने विकास ले ले गाड़ा तीम तीम था काम थांबलेले त्या विकासाचा गाडा अधिक गतीने पुढे घेऊन जाण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही मैदानात उतरली आहे दादाच्या नेतृत्वात या ठिकाणी कलावतीतई आमचं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि पुढच्या काळामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या करतात